श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम अठ्ठावीस जून परमार्थ हे कृतीचे शास्त्र आहे एकदा जनक राजाच्या घरी एक विद्वान आला आणि आपल्या आल्याची वर्दी त्याने राजाला पाठवली आता राजा आपली पूजा करीत असे त्याच्या मनात आले हा त्याचा भाव समजून जनक राजाने निरोप पाठवला की आपण एकटेच यावे त्याप्रमाणे आपण अभिमानाचे गाठोडे बाहेर ठेवून मगच रामाकडे जावे तसे सद्गुरूच्या घरी आपले भांडवल बाजूला ठेवूनच जावे मी कोण याची जाणीव जोपर्यंत राहते तोपर्यंत तुझे पण आलेच अभिमान वाढवण्याकरता देवाकडे नाही जाऊ दुसऱ्याचे वाईट व्हावे असे आपल्याला वाटले की आपला अभिमान वाढीला लागला आहे असे जाणावे कोरण बाळांवर जितके प्रेम करता तितके प्रेम भगवंतावर करावे आपली आणि भगवंताची इच्छा एकच होणे हे परमार्थाचे सूत्र आहे भगवंताची जी इच्छा तीच आपली करावी आणि आनंदात राहावे अगदी बुद्धीने केलेले कर्तव्य कधी वाया जात नाही एखाद्या सावकाराकडे कोणाचे दागिने हा अन्याय आहे त्याचप्रमाणे आपली मुले बाळे ही देवाने आपल्या जवळ दिली आहे त्यांचे रक्षण करावे ते कर्तव्य होईल पण त्यांच्या ठिकाणी आपलेपणा ठेवून सुख दुःख भोगणे हे मात्र पाप आहे संन्याशाने भगवे वस्त्र धारण केल्यावर त्याचा थोडा तरी परिणाम बुद्धीवर होतोच त्याचप्रमाणे आपण भजन पूजन करून आल्यावर त्याचा परिणाम आपल्यावर दिसला पाहिजे जो शहाण असेल त्याने समजून आणि जो अडाणी असेल त्याने श्रद्धेने बंधने पाळावी स्वतःच्या मताबद्दल आपल्याला पूर्ण खत्री असावी त्यात घोटाळा असू नये मनाने आपण खंबीर झाले पाहिजे ज्याप्रमाणे पांढरा कपडा मिळण्याचा जास्त संभव असतो त्याप्रमाणे प्र, त्या सत्कर्माला विघ्ने फार येतात त्यांना न जुमानता आपण सत्कर्म करावे आचार आणि विचार ही दोन्ही जुळणी म्हणजे उच्चारित तसाच येतो नारळात पाणी जितके गोड तेवढी खोबऱ्याला चव कमी तसे जेवढी विद्वत्ता जास्त तेवढी निष्ठा कमी फार वाचू नका जे काही थोडे वाचाल त्याचे मनन करा आणि ती कृतीत आणा जसे वडिलांचे पत्र वाचल्यावर आपण त्यातल्या मजकुराप्रमाणे कृती करतो तशी ग्रंथ वाचनाच्या समाप्तीनंतर कृतीला सुरुवात करावी परमार्थ हे सर्वस्वी कृतीचे शास्त्र आहे समाधान आणि आनंद हे त्या शास्त्राचे साध्य आहे भगवंताच्या स्मरणात कर्तव्य केले की जीवनात आनंद उत्पन्न होतो जय जय रघुवीर समर्थ आजचे बोधवाक्य सर्व काही करावे પણ ખરે પ્રેમ સાધના વે